नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel.
हे बघा, कोथिंबीर, कांदा आणि टमाटो कटिंग करून घेतले मी बारीक. आणि हे आहेत मशरूम धुवून आणि मग मी क्लीन करून आणि मग थोडे थोडे छोटे छोटे तुकडे केलेत, त्याचे पीस केलेत. आणि हे आहे मिरची आणि लसूणचं पेस्ट. हे पनीर, पनीर तर जास्त होते समजा, पण श्रद्धा ताईची लाईव्ह बघता बघता बघा मी अर्ध्या पनीरचं काही चुरा करून टाकले, तर ती मी भुर्जी बनवणार आता त्याची. आणि हे थोडेसे पनीर आहेत, तर हे मी भाजीमध्ये यूज करणार आहे. आणि त्यानंतरला हे बघा वटाणे, तर वटाणे होते ते सुद्धा मी व्यवस्थित धुवून वगैरे घेतलेत आणि पूर्ण क्लीन वगैरे करून घेतले. तर हे सर्व आहे मशरूम, थोडेसे पनीर हे मी भुर्जीसाठी करणार आहे, पण थोडे टाकणार आहे मी भाजीमध्ये. आणि हे पनीर मी भाजीसाठी यूज करणार. मिरची लसूणचं पेस्ट, कांदा, टमाटो, मिरची आणि कोथिंबीर आणि हे वटाणे. तर हे सर्वांची मी मिक्स भाजी करणार आहे. तर बघा आपण कंटिन्यू करूयात कशी बनवतो भाजी. गॅस ऑन करून घेतलाय आणि तेलसुद्धा मी जेव्हा व्हिडिओ बनवत होती तेव्हाच मी तेलसुद्धा गरम करून घेतलंय. तर हे जे पनीर आहे ते पनीर मी तेलामध्ये सोडतीये, हे बघा. आणि फक्त आहे ना त्यांना ब्राऊन करून घ्यायचे, जास्त काळं नाही करायचं किंवा जास्त ब्राऊन वगैरे पण नाही करायचे, एकदम नॉर्मली ब्राऊन करून घ्यायचे बस. तेलातून काढायचे थोडेफार त्यांना. तर हे बघा ब्राऊन झालेले आहेत आता आणि यांना आपण काढून घेऊयात. तर हे बघा पनीर काढून घेतलेले आहेत आपण आता. तर हे जे पनीर फ्राय केलेलं तेल आहे यामध्येच आपण मिरची आणि लसूणचं पेस्ट टाकूयात. तर मिरची लसूणचं पेस्ट इथे झाल्यानंतरला कांदा जो कटिंग केलेला होता तर तोच कांदा मी यामध्ये टाकलाय. तर हे बघा कांदा छान मऊ झालेला आहे आता. तर त्यामध्ये आपण टमाटो टाकूयात आता. ते कटिंग केलेले टमाटो होते ते आपण यामध्ये टाकलेले आहेत. तर कांदा, मिरची, लसूण आणि टमाटो हे पूर्ण आपण ऍड केलेले आहे आणि पूर्ण मिक्स करतोय. आणि थोडा वेळ दहा ते पंधरा मिनिटासाठी यांना वाफेवर ठेवून देते मी शिजसपर्यंत झाकण लावून. पाच मिनिटामध्ये आपण हे बघितलं झाकण खोलून तर कांदा, टमाटो आणि हे सर्व एकदम सॉफ्ट झालेलं आहे. तर आपण यामध्ये आता मसाले ऍड करूयात. तर यामध्ये आपण लाल मसाला टाकलाय, तिखट मसाला चवीनुसार, थोडीशी हळद, आणि मॅगी मसाला टाकते मी यामध्ये. मॅगी मसाला म्हणजे मॅगीचा मसाला नाही, हा मॅगी मसाला भाजीचा. आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर अजून फक्त दोन मिनिटासाठी मी झाकण लावून ठेवते याला, मसाले पूर्णपणे त्यात जाण्यासाठी. तर आता या मसाल्यांमध्ये आपण हे जे मशरूम वाटाणे आहेत ते ॲड करूयात. हे बघा. आणि हे सुद्धा आपण मिक्स करूयात आता. तर इथे माझ्याकडे कॅमेरा पकडण्यासाठी कोणी नाही आहे, त्यामुळं मी एका हातामध्ये मोबाईल धरला आहे आणि एका हाताने कुक करते आहे. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊ आणि मिक्स केल्यानंतरला याला झाकण लावून आणि थोडंसं वाफेवर ठेवून देऊ.
तर हे बघा, भाजी पूर्णपणे झालेली आहे आता. तर कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. बाय.